Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहरात काँग्रेसचा महासत्ता उदय. भाजप राष्ट्रवादीच्या दिग्गजांसह प्रभावी युवा नेतृत्वाचा काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश. जत शहराच्या राजकीय पटावर आज झालेल्या महत्त्वपूर्ण घडामोडींनी नगर परिषद निवडणुकीचे संपूर्ण समीकरणच बदलून टाकले आहे. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या दोन्ही पक्षातील प्रमुख पदाधिकारी, दोन विद्यमान नगरसेवक आणि शहरातील प्रभावी युवा नेत्यांनी माजी आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मोठ्या उत्साहात काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या शक्ती प्रदर्शनामुळे काँग्रेस पक्ष शहरात अधिक भक्कम आणि संघटित होत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. आज सोहळ्यात भाजपचे विद्यमान नगरसेवक मा प्रकाश माने आणि नगरसेविका जयश्रीताई शिंदे यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश हा विरोधकांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. त्यासोबतच राष्ट्रवादी अजित पवार गटमधील युवा नेते सलीम नभा नदाफ टपाले आणि दस्तगीर नदाफ टपाले यांनी सुद्धा काँग्रेसमध्ये दाखल होऊन पक्षाला नवी ताकद दिली. रामराव नगरीतील रामराव नगरातील प्रभावी युवा नेते अनिल शिंदे, प्रमोद चव्हाण, अरबाज शेख, राजू नगारशी आणि जमीर अत्तार यांनी आपल्या मोठ्या कार्यकर्ता फौजेसह काँग्रेसमध्ये प्रवेश करून शहरातील राजकीय वातावरणाला नवचैतन्य मिळवून दिले. त्यांच्या प्रवेशामुळे विविध भागात काँग्रेसची पकड अधिक मजबूत होत असल्याचे दिसत आहे. माजी आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांनी सर्व नव्याने प्रवेश केलेल्या नेते कार्यकर्त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी बोलताना त्यांनी जत शहराच्या विकासाबाबत स्पष्ट भूमिका मांडली. जतच्या प्रगतीसाठी सक्षम आणि सर्वसमावेशक नेतृत्वाची आवश्यकता आहे. आज विविध पक्षातील नेते आणि युवा शक्तीने माझ्यावर व काँग्रेसच्या धोरणांवर दाखवलेला विश्वास ही जतच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी आहे. आपण सर्व मिळून शहराच्या विकासाला नवी दिशा देऊ, असे सावंत यांनी म्हटले. या शक्ती प्रदर्शन सोहळ्याला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अपाराया बिरादार, सुजय नाना शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, रामचंद्र सरगर यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. राजकीय विश्लेषकांच्या मते दोन कार्यरत नगरसेवकांसह प्रभावी युवा नेत्यांचा झालेला काँग्रेस प्रवेश हा आगामी नगर परिषद निवडणुकांसाठी गेम चेंजर ठरू शकतो. शहरातील जनमत काँग्रेसकडे झुकत असल्याची प्रक्रिया या प्रवेशामुळे अधिक वेगाने पुढे सरकत आहे. त्यामुळे निवडणुकीतील चुरस वाढून काँग्रेसला मोठे बळ मिळणार असल्याचे स्पष्ट दिसते. आजचा पक्षप्रवेश सोहळा काँग्रेससाठी शक्तीप्रदर्शन ठरला असून जतच्या राजकारणात काँग्रेसची वाढलेली ताकद ठळकपणे जाणवत आहे.
पक्ष घटक आणि ज्यांनी या ठिकाणी आज प्रवेश केला त्यांचं या ठिकाणी मी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. आणि त्याचबरोबर जत नगर परिषदेची निवडणुकीला सामोरं जात असताना या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज जो जत शहरातल्या सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास आज या निमित्तानं आपल्या समोर येत आहे. आणि आतापर्यंत काँग्रेसच्या माध्यमातून या जत नगर परिषदेच्या वर जो काही सत्ता असताना विकास कामं झाली, त्या विकास कामाच्या माध्यमातून आज या इतर लोकांनी आज विश्वास ठेवून आणि काँग्रेस हा पक्ष असा आहे की सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे. सर्वसामान्य सामान्य लोकांच्या हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामुख्यानं काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे सर्व पक्ष घटक या ठिकाणी जे काही आमचे उमेदवार येणाऱ्या जत नगर परिषदेला असतील, चांगल्या मताधिक्यानं या ठिकाणी निवडून येतील. आज या निमित्तानं रासप आमचे महाविकास आघाडीचे सदस्य घटक आहेत, त्यांना या ठिकाणी आम्ही जागा दिलेली आहे. बहुजन वंचितच्या माध्यमातून सुद्धा जे जे काही मित्र पक्ष आहेत त्यांना समाविष्ट करून घेऊन आज महाविकास आघाडीतले शरद पवार गटा गटाचे राष्ट्रवादीचे सगळे सदस्य आमच्याबरोबर आहेत आणि या माध्यमातून येणारी जत नगर परिषदेची निवडणूक आम्ही चांगल्या ताकदीनं या जत शहरातल्या सर्वसामान्य लोकांना जे अपेक्षित जतचा विकास आहे तो या निवडणुकीच्या माध्यमातून आमचे नगर नगराध्यक्षाचे उमेदवार असतील, त्याचबरोबर नगर नगरसेवकाचे उमेदवार असतील, हे या ठिकाणी आम्ही प्रामुख्यानं या जत शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची या येणाऱ्या काळात निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.